चोरी, पाकिटमारी इथपासून ते खुनापर्यंत जे काही गुन्हे घडतात त्या गुन्हेगारांना त्यांच्या गुन्ह्याचं प्रायश्चित्त मिळावं किंवा पश्चाताप व्हावा म्हणून न्यायपालिकेमार्फत त्यांना जेलमध्ये म्हणजेच कारागृहात पाठवलं जातं. मात्र जर का कारागृहात मोबाईलची सुविधा मिळत असेल, कारागृहात गांजा मिळत असेल, कारागृहात दारू मिळत असेल, तंबाखू मिळत असेल, कारागृहातल्या कॅन्टीनमधून लाख 2 लाख रुपयांच्या वस्तू जर का खरेदी करता येत असतील तर हे कारागृह आहे की 5 स्टार हॉटेल असा प्रश्न निर्माण होतो. बीडच्या जिल्हा कारागृहाबाबत अशी चर्चा आता सुरू झाली. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर त्यांच्या हत्या प्रकरणामध्ये walmik karad यांच्यापासून ते सांगळेपर्यंत 5 ते 7 आरोपी अटक झाले. अद्यापही कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार आहे. मात्र या आरोपींना पोलीस कस्टडी असो की न्यायालयीन कोठडी या ठिकाणी ठेवल्यानंतर त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये, त्यांच्या विचार करण्याच्या प्रक्रियेमध्ये किंवा त्यांच्या हातून जो काही क्राईम झालेला आहे त्याच्याबद्दल त्यांच्या मनात कुठेतरी पश्चातापाची भावना असेल असं सगळ्यांचं मत झालं असेल. मात्र ते साफ चुकीचं आहे. भारतीय जनता पक्षाचे आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धस असोत किंवा सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया असोत अथवा संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख असोत, या सगळ्यांनीच walmik karad याला बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये मोबाईल फोनपासून ते 5 स्टार हॉटेलसारख्या सगळ्या सुविधा पुरवल्या जातात आणि याची चौकशी केली जावी अशी मागणी केली आहे. विशेष बाब म्हणजे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तर खळबळजनक दावा केला आहे की walmik karad यांचा एका व्यक्तीला फोन आला होता आणि तो व्यक्ती आपल्या समोर बसून walmik karad याच्याशी बोलत होता, जेव्हा की walmik karad त्या काळात जेलमध्ये होता. म्हणजेच walmik karad हा नावाला जेलमध्ये गेलाय का? त्याला तिथं मोबाईल फोन अलाउड केला जातोय, त्याला तिथं अगदी ड्रायफ्रुट्स असतील किंवा फळं असतील हे देखील उपलब्ध करून दिले जात आहेत, त्याला झोपायला गादी किंवा पंखा अशा सगळ्या सुविधा दिल्या जात आहेत. त्याचा महिन्याचा कॅन्टीनचा खर्च हा 2 ते 5 लाख रुपयाची असल्याची देखील चर्चा आता माध्यमांमध्ये आणि सर्वसामान्य जनतेत होत आहे. म्हणजे गेल्या 6-7 महिन्यात वाल्मिक कराडने जेलमध्ये किमान 2-5 कोटी रुपये वाटले असतील किंवा खर्च केले असतील अशी देखील चर्चा होते. ही जर का चर्चा खरी असेल तर कारागृह प्रशासनाने या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. पण कारागृह प्रशासन गांभीर्यानं कधी पाहिल? तिथं जर का एखादा कडक शिस्तीचा अगदी कैदी असो, मग तो राजकीय कैदी असो किंवा त्याच्या पाठीमागे मोठं वलय असलेलं कैदी असो, त्याला कैद्याप्रमाणेच वागणूक देणारा जर का जेलर आला तर आणि तरच प्रशासन सुधरू शकतं. ज्या माणसाच्यावर जळगावमध्ये कारागृहात मृत्यू झाल्यानंतर 302चा गुन्हा दाखल होतो आणि तो माणूस त्या प्रकरणात सस्पेंड होतो, असा जर का एखादा अधिकारी बीडमध्ये येत असेल किंवा त्याला जर का आणलं जात असेल तर त्याच्याकडून कारभार सुधारण्याची किंवा नियम आणि शिस्त पाळण्याची अपेक्षा करणार तरी कशी? आज बीडच्या जेलमध्ये अत्यंत अंधाधुंद कारभार सुरू आहे. या जेलमध्ये साधारणपणे काही काळाकरता विद्युत प्रवाह खंडित होतो किंवा तो केला जातो. दिवसभरात असे प्रकार 2-3 वेळा होतात असं तिथले सोर्स सांगतात. आणि मग हा विद्युत प्रवाह खंडित झाल्यानंतर आतमधून कैद्यांना त्यांच्या नातेवाईकाला किंवा त्यांच्या पंटरला फोन लावायची मुभा असते, त्यांना मोबाईल फोन वापरण्याची मुभा दिली जाते. तसेच त्यांना जर का कोणाला काही निरोप द्यायचे असतील किंवा त्यांच्यापर्यंत पैसे पोच करायचे असतील तर ते देखील बिनबोभाटपणे पोच केले जातात. पेट्रस गायकवाड नावाचे जे गृहस्थ आहेत ना, त्यांच्यावर सस्पेन्शनची कारवाई झालेली आणि त्यांना बीडमध्ये आणलं गेलं. त्याच्या अगोदर देखील जे मुलानी नावाचे जेलर होते ते देखील वादग्रस्त होते. म्हणजे बीड जेलमध्ये जेव्हापासून walmik karad नावाचा व्यक्ती दाखल झालाय तेव्हापासून या ठिकाणी वशिल्यानं आणले गेलेले जेलर आलेले आहेत असं आजपर्यंत क्लिअर झालेले आहे. त्यामुळं दोघा जणांवर सस्पेन्शनची कारवाई किंवा एकाला बदलीची कारवाईला सामोरं जावं लागले. आणि आता हे गायकवाड महाशय आले तर ह्यांच्याकडूनही फार काही अपेक्षा नाहीये. ते देखील अण्णा बोले आणि दल हाले अशाच पद्धतीने कारभार करतायत अशी सध्या चर्चा सुरू आहे. या सगळ्याला पायबंद घालण्यासाठी कुठेतरी गृह विभागाला विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. कारण जेलमध्ये एखादा व्यक्ती जेव्हा पाठवला जातो किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये त्याला जेव्हा कारागृहात पाठवलं जातं तेव्हा अपेक्षा ही असते की त्याच्या वर्तनात सुधारणा व्हावी, त्याने या सगळ्या क्राईमच्या फॅक्टरपासून दूर जावं, त्याचं माइंडसेट हे चांगलं व्हावं, त्याच्यावर चांगले संस्कार व्हावेत आणि जेलमध्ये त्याला जे काही कष्ट करावे लागणार आहेत त्यामुळं त्याला पश्चातापची भावना निर्माण व्हावी. पण असा कुठलाच प्रकार बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये दिसून येत नाहीये, हे दुर्दैवानं सांगावं लागतं. म्हणजे वर्ष सव्वा वर्ष झाले ज्ञानराधाचे प्रमुख आणि कुटे ग्रुपचे किंवा कुटे एम्पायरचे प्रमुख सुरेश कुटे हे देखील बीडच्या जेलमध्ये आहेत. यशवंत कुलकर्णी नावाचा उपाध्यक्ष देखील बीडच्या जेलमध्ये, पण मजेत जगतायत हे लोक. म्हणजे यांच्या कडून जेल प्रशासनाला आणि जेल प्रशासनाकडून यांना एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशा पद्धतीनं कारभार केला जातोय. वाल्मिक कराडकडून जेल प्रशासनाचे लाड पुरवले जातात आणि त्याचे उपकार फेडायचे कसे म्हणून वाल्मिक कराडला हव्या त्या सुविधा दिल्या जातात. केवळ वाल्मिक कराडलाच नाही तर त्याचे जे इतर साथीदार या जेलमध्ये आहेत त्यांना देखील पंचपक्वान्नाचं ताट दिलं जातंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे काही जेल आहेत, नाशिकचा असेल, येरवड्याचा असेल किंवा आर्थर रोड असेल या ठिकाणी किंवा नगरचा असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॅन्टीन तुम्हाला उपलब्ध असते. त्या कॅन्टीनमधून तुम्हाला सामान खरेदी करता येते, पण ते फक्त तुमच्या स्वतःसाठी करता येतं. एक माणूस एका महिन्यामध्ये लाख, 2 लाख, 3 लाख रुपयाची कॅन्टीन घेईल का, याचा सुद्धा कधी विचार या जेल प्रशासनानं केलेला नाही. आणि त्याच्यामुळंच राज्याचे मुख्यमंत्री जे महादेव मुंडे यांचं कुटुंब भेटायला गेल्यानंतर खूप इमोशनल झाले होते आणि तसेही ते संवेदनशील आहेत, त्यांनी डोक्याला हात लावला होता महादेव मुंडे यांचे फोटो पाहिल्यानंतर. त्या मुख्यमंत्र्यांना तमाम बीड जिल्हावासियांच्या वतीनं एक नम्र निवेदन आहे की त्यांनी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी. म्हणजे बीडच्या जेलमध्ये CCTV आहेत पण त्याचं फुटेज सार्वजनिक केलं जात नाही. बीडच्या जेलमध्ये विद्युत प्रवाह वारंवार खंडित होतो, त्या दरम्यान त्या ठिकाणी सगळे 2 नंबरचे धंदे किंवा जे काही काळं बेरं करायचं ते कैद्यांना मुभा दिली जाते. त्यानंतर walmik karad असेल, सुरेश कुटे असेल, यशवंत कुलकर्णी असतील यांच्यासारख्या लोकांना म्हणजे आरोपींना त्या ठिकाणी अगदी 5 स्टार हॉटेलच्या सुविधा पुरवल्या जातात. हे कसं केलं जातं आणि याला जबाबदार कोण आहे? जर का बाहेरून या लोकांना गांजा पुरवला जात असेल किंवा बाहेरून जर का सिगारेट दिल्या जात असतील किंवा दारूच्या बाटल्या पुरवल्या जात असतील तर हे सगळं कशाच्या जीवावर होतं? म्हणजे बीडच्या जेलमध्ये मोबाईल फोन सापडलाय आणि त्या मोबाईल फोन हा वाल्मिक कराडला वापरण्यासाठीच दिला गेला होता अशी देखील आता काही लोकांनी पुराव्यासहित माहिती दिलेली आहे. सुरेश धस आमदार जे आहेत किंवा अंजली दमानिया असतील किंवा अंबादास दानवे असतील या सगळ्यांनी ते पुराव्यासहित दिले आणि याची चौकशी करण्यापेक्षा बीडच्या जेलरनी काय केलं तर ज्या छिटपुट गुन्ह्यामध्ये अडकवलेल्या किंवा अडकलेल्या आरोपीकडं मोबाईल सापडला त्याची ट्रान्सफर लातूर जेलमध्ये केली. म्हणजे बघा, त्याच्यावर कारवाई तर केलीच नाही पण त्याला बीडमधून काढून लातूरला नेलं. ही जे काही रोग आहे त्याच्यावर केवळ वरवरची मलमपट्टी झाली. इथं वाल्मिक कराडने जे काही कोणाला ट्रेस म्हणजे फोन केलेले आहेत किंवा ज्यांच्याशी संवाद साधलेला आहे त्याच्या CDR जर का काढल्या तर ते लोक देखील आरोपी म्हणून समोर येऊ शकतील. पण पेट्रस गायकवाड किंवा इतरांना काहीही देणं घेणं नाहीये. आपलं आलेलं ड्युटी करायची आणि आपलं पोट भरायचं आणि अन्नाची मर्जी राखायची अशा पद्धतीनं कारभार सुरू आहे. या सगळ्या गोष्टीकडं गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की ते या सगळ्याचा बंदोबस्त करतील आणि बीडच्या जेलला जे 5 स्टार हॉटेलचं स्वरूप आलंय ना, त्याचा देखील बंदोबस्त करतील. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.